नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेने चीनवर तब्बल एकशे चार टक्के टॅरिफ लावला असून चीन हाँगकाँगचा शेअर बाजार कोसळलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर पन्नास टक्के अतिरिक्त टॅरिफ दर लागू केला असून आता चीनवर एकूण एकशे चार टक्क्यांचा टॅरिफ दर लागू झाला. याचा अर्थ असा की अमेरिकेत येणाऱ्या चीनी सामानावर आता एकशे चार टक्के आयात शुल्क लागू होईल. म्यानमारला झालेल्या विनाशकारी भूकंपातील मृतांची संख्या आता तीन हजार सहाशे पंचेचाळीस वर पोहोचली असून एकंदर पाच हजार सतरा लोक जखमी झालेत. एकशे अठ्ठेचाळीस नागरिक अजूनही बेपत्ता असल्याची माहिती स्थानिक राज्य प्रशासनानं दिली आहे. अठ्ठावीस मार्चला झालेल्या भूकंपानंतर कालपर्यंत अठ्ठ्याण्णव भूकंपाचे धक्के बसल्याचं म्यानमारच्या हवामानशास्त्र आणि जलविज्ञान विभागानं म्हटलंय. आज आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीने एकमताने रेपो दर पंचवीस बेसिस पॉइंट्सने कमी करून सहा टक्के करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी आपला दृष्टिकोन तटस्थवरून अनुकूल असा बदल असून दोन हजार पंचवीस सव्वीसचा वास्तविक जीडीपी सहा पूर्णांक पाच टक्के राहण्याचा अंदाज आहे, तर त्याच आर्थिक वर्षासाठी सीपीआय चलनवाढ चार टक्के राहण्याचा अंदाज आहे. रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण निर्णयांच्या आधी आज सुरुवातीच्या व्यवहारात रुपया सलग चौथ्या सत्रात आणखी घसरलाय. अमेरिकन डॉलरच्या तुलनेत तो तीस पैशांनी घसरून शहाऐंशी पूर्णांक छप्पन्न वर पोहोचलाय. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण समितीची बैठक सोमवारपासून सुरू झाली असून महागाईत शिथिलता आल्यानं या बैठकीत व्याज दरात पाव टक्क्यांच्या कपातीची शक्यता तज्ज्ञ व्यक्त करतायत. अमेरिकेकडून जशास तसे आयात कर वाढवण्यात येत असून त्यामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीतील निर्णयाकडे सर्वांच्या नजरा आहेत. महावीर जयंतीच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात येणारा जागतिक आध्यात्मिक कार्यक्रम शांती, एकता आणि आध्यात्मिक जागृतीला प्रोत्साहन देत असून जैन आंतरराष्ट्रीय व्यापार संघटनेद्वारे आयोजित या कार्यक्रमात एकशे आठहून अधिक देश आणि एक पूर्णांक आठ कोटींहून अधिक भाविक सहभागी होतील आणि सार्वत्रिक सुसंवाद आणि आत्मनिरीक्षणासाठी नवकार महामंत्राचा जप करतील. तैवानच्या ईशान्येकडील ग्रामीण इलान काउंटीमध्ये आज पाच पूर्णांक आठ रिश्टर स्केलचा भूकंप झालाय असे बेटाच्या हवामान विभागानं सांगितलंय. या भूकंपात कोणतेही नुकसान झाल्याचं वृत्त नाही. भूकंपामुळे राजधानी तैपेईमधील इमारती हादरल्या आहेत. भूकंप बहात्तर पूर्णांक चार किलोमीटर खोलीवर झालाय असे हवामान प्रशासनानं सांगितलंय. दहशतवादी हल्ल्याचा आरोपी तहव्वूर राणाला उद्या सकाळपर्यंत भारतात आणलं जाईल अशी सूत्रांची माहिती आहे. राणाच्या प्रत्यर्पणासाठी भारताच्या वेगवेगळ्या एजन्सीच्या टीम सध्या अमेरिकेमध्ये आहेत. तहव्वूर राणाच्या प्रत्यर्पणासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया सुरू आहेत. राणाला लवकरच भारताच्या ताब्यात सोपवलं जाण्याची शक्यता आहे.
भारत आणि चीनमधील आयात होणाऱ्या वस्तूंवर अमेरिकेने अतिरिक्त कर लावला असून भारतावर सत्तावीस टक्के तर चीनवर चौतीस टक्के अतिरिक्त कर लावलाय. मात्र यामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. अमेरिकेकडून ब्राझीलसह अनेक देशांवरील टॅरिफ मागे घेतल्याचं समोर आलंय. मजबूत अर्थव्यवस्था असलेल्या आणि प्रामाणिक प्रतिमेसाठी ओळखल्या जाणाऱ्या सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांनी दिलेला इशारा थरकाप उडवतोय. त्यांनी ट्रम्पच्या शुल्काचे वर्णन मनमानी, संरक्षणवादी आणि धोकादायक असं केलंय आणि सध्याच्या शुल्काची तुलना एकोणीसशे तीसच्या दशकाशी केली आहे, जेव्हा अशा परिस्थितीत वेगवेगळ्या देशांवर व्यापार युद्ध सुरू झाले जे शेवटी दुसऱ्या महायुद्धात रूपांतरित झाले. आज तशीच परिस्थिती असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांच्या दोन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात आज स्लोवाकियात पोहोचल्यात. त्या स्लोवाक प्रजासत्ताकला भेट देणाऱ्या दुसऱ्या भारतीय राष्ट्राध्यक्ष ठरल्यात. स्लोवाकियातील त्यांच्या दोन दिवसांच्या वास्तव्यादरम्यान राष्ट्रपती मुर्मू प्रतिनिधिमंडळ स्तरावरील चर्चा करतील आणि राष्ट्रपती पीटर पेलिग्रिन, पंतप्रधान रॉबर्ट फिको आणि राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्ष रिचर्ड रासी यांच्याशी भेटतील. दुबईचे युवराज आणि संयुक्त अरब अमिरातीचे प्रधानमंत्री शेख हमदन बिन मोहम्मद अल मक्तूम यांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत भेट घेतली आहे. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यातले धोरणात्मक संबंध दृढ करण्यात दुबईची महत्त्वाची भूमिका आहे असे पंतप्रधानांनी समाज माध्यमांवरल्या संदेशात म्हटलंय. या भेटीमुळे हे संबंध अधिक बळकट होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. बिमस्टेक देशांच्या कृषी मंत्र्यांची आज नेपाळची राजधानी काठमांडू इथे बैठक होतीये. देशामधील कृषी क्षेत्र फायदेशीर बनवणं आणि त्यासाठी परस्पर आदानप्रदान वाढवणं हा त्यामागचा हेतू असून याविषयी तज्ज्ञांच्या सहाय्यानं यामध्ये चर्चा आणि विचार विनिमय होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भारताचं प्रतिनिधी मंडळ या बैठकीत सहभागी होणार आहे. मराठी सिनेमाची चित्रपताका घेऊन अटकेपार जाणारा मावळा या अर्थानं राज्याच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सवाचे नाव चित्रपताका असे ठेवण्यात आले. त्याचेच प्रतिकात्मक रूप बोधचिन्हात उमटले असून घोड्यावर बसलेला, हातात पताका आणि रीळ स्वरूपातील ढाल घेऊन पुढे चाललेला मराठी चित्रपटकर्मी मावळा या बोधचिन्हात आहे, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी मंगळवारी प्रभादेवी येथील पु ल देशपांडे कला अकादमीत झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. vijayveer sidhu पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरला असून सिरुची सिंगनं महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत तिचं पहिलं सुवर्णपदक जिंकलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.